कानवर नाही येता.
2 वर्षापासून तर ते
ते बाबा बघा कसे चिडून गेलेले आहेत.
हा? नाही तर मग शाळा बंद कर द्या आमनी. कुलूप लाई द्या आमनी शाळाला. आमना पोरे तसे तुम्हाला पोरे नोकरी लागा ना, आमना पोरे काय काय आवता बकऱ्याच वाहन. हा?
अहो, पाया मजबूत नाही होईना तर उद्या काय
सरकार द्यावा काय फुकट शिकायला पगार दे ना. का आराम ना आम्ही जे काय करतो पैसा देता त्या नोकर टाकला. शाळा साहेबला सांगितलं ना मग पोराचा फोटो काढा, कुलूप लाई द्या. आमना पोऱ्याच्या धंदा करू द्या, बकऱ्या चारू द्या, काही चारू द्या. सरकार पगार देईल तुम्हाला.
मग तुम्ही सोमवारी दिवस मास्तर कबूल करा.
फुकट शिकवायला जरा काय नु करायला मग साहेब तुम्ही बी जरा जवळ दबाव द्या ना, काहीतरी करा. आम्ही जाऊ तर जाऊ आणखी पण पोराचं
मंगळवारी नाही, सोमवारी परंताला भेटणार, तहसीलदारला भेटणार, परंताला भेटणार, सगळ्या झाला भेटणार.
2 वर्षापासून
कोणाला भेटायला
ते बाबा बघा कसे चिडून गेलेले आहेत.
हा?
मग
नाही तर मग शाळा बंद कर द्या आमनी. कुलूप लाई द्या आमनी शाळाला. आमना पोरे तसे तुम्हाला पोरे नोकरी लागा ना, आमना पोरे काय काय आवता बकऱ्याच वाहन. हा?
हो, पाया मजबूत नाही होईना तर उद्या काय
सरकार द्यावा काय फुकट शिकायला पगार दे ना. का आराम ना आम्ही जे काय नु करतो पैसा देता त्या नोकर टाकला. शाळा
एका एका वेळेस एकाने बोला तर मला लक्ष दिलं तर मला कळेल.
काही नागरिकांनी याच्या अनुषंगाने शिक्षक वारंवार अनुपस्थित असल्याबाबत तक्रार केलेली होती. तर त्या अनुषंगाने माहिती घेतली असता सदर शिक्षक हे दीर्घ मुदतीच्या वैद्यकीय रजेवर गेले असल्याबाबत कळाले. तर त्या अनुषंगाने तात्पुरत्या स्वरूपात जिल्हा बदलीने जे काही शिक्षक आलेले आहेत तर ते उपलब्ध करून देण्यासंदर्भात वरिष्ठांशी चर्चा करून त्या अनुषंगाने निर्णय घेण्यात आलेला असून लवकरच ते शिक्षक तिथं रुजू होतील.
हा सर.
आणि विस्तार अधिकारी जे आहेत तर त्यांच्या सर्व ज्या काही सर्व केंद्रप्रमुख विस्तार अधिकाऱ्यांची मीटिंग घेऊन आणि त्यांना फील्ड व्हिजिट अधिकाधिक वाढवण्याच्या अनुषंगाने सूचना केलेल्या आहेत. आणि त्याच पद्धतीने मी सुद्धा स्वतः प्रत्यक्ष ज्या ठिकाणी ग्रामपंचायतला किंवा इतर विकास कामाच्या अनुषंगाने भेटी होतील तर त्यावेळेस शाळांना धडक मोहिमेच्या अनुषंगाने भेट देऊन तेथील शिक्षकांच्या कामकाजाबद्दल आढावा नक्कीच घेईल आणि सुधारणा कशा पद्धतीने करता येईल या अनुषंगाने प्रयत्नशील राहील.
सर,
व्हिजिट वाढवायला सांगितलेलं आहे आणि मी स्वतः सुद्धा फील्ड व्हिजिट करून ज्या ज्या शिक्षकांची अशा पद्धतीची तक्रार असेल.
तुम्ही फील्ड व्हिजिट करण्यात
मध्यंतरी ठक्करबाप्पा योजनेमधून आपण प्रयत्न केला की त्याच्या अनुषंगाने काही वर्गखोल्या मंजूर करण्याच्या अनुषंगाने माननीय प्रकल्प अधिकारी महोदयांशी पण चर्चा केली होती, परंतु ठक्करबाप्पा योजनेमध्ये वर्गखोल्या घेता येत नसल्यासंदर्भात त्यांच्याकडून माहिती मिळालेली होती. त्या अनुषंगाने जिल्हा परिषद स्तरावरही आपला पाठपुरावा सुरू आहे. ज्या मार्गाने आणि जिथून निधी आपल्याला उपलब्ध होईल तर फक्त देसराण्याचाच विषय नाही, तालुक्यातील ज्या ज्या ठिकाणी वर्गखोल्यांची समस्या आहे आणि मागणी आहे तर त्या त्या ठिकाणी सर्व ठिकाणी प्रयत्न करून आपण दुरुस्तीमध्ये होत असेल दुरुस्तीमधून किंवा नवीन वर्गखोल्यांच्या माध्यमातून असेल नवीन वर्गखोल्या मंजूर करून जो काही पायाभूत सुविधांचा विषय आहे तर तो मार्गी लावण्याचा प्रयत्न करू.
काही
परफॉर्मन्स आहे तो चेक केला जाईल आणि त्या अनुषंगाने योग्य ती कारवाई केली जाईल.
हा सर.
शिक्षकांकडे त्यांचं जे काही दैनंदिन कामकाज आहे तर त्या कामकाजाच्या अनुषंगाने बऱ्याचशा गोष्टी त्यांना कराव्या लागतात. त्याच पद्धतीने काही बैठका वगैरे जर असतील तर ती त्याच्या माध्यमातून सुद्धा त्यांना बैठकांना उपस्थित राहावं लागतं. परंतु जर असं काही आढळून आलं की बैठकांच्या नावाखाली जर काही शिक्षक अनुपस्थित आढळत असतील किंवा काय, तर तसा फील्ड व्हिजिटच्या माध्यमातून अहवाल घेऊन योग्य ती कारवाई त्यांच्यावर केली जाईल.